नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच देशमुख यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांवरती अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप झाले आणि यानंतर पोलीस प्रशासनावरती प्रश्नचिन्ह देखील उपस्थित राहत आहे. आजच एका पोलीस अधिकाऱ्याचा वाल्मिक कराडशी झालेला फोनवरला संवाद व्हायरल झालाय. या फोन संवादमध्ये एका आरोपीला वाचवण्यासाठी वाल्मिक कराडने एका पोलीस निरीक्षकालाच आदेश दिल्याचं पाहायला मिळालं आणि यानंतर आता पोलीस अधिकाऱ्यांवरती आणखी एक गंभीर स्वरूपाचा आरोप झालाय. यामध्ये वाल्मिक कराडने परळीतून काही पोलीस अधिकाऱ्यांना गेल्या वर्षी नव्या कोऱ्या बुलेट आणि आयफोनचं वाटप केलं, अशा प्रकारचा गंभीर स्वरूपाचा आरोप पोलीस अधिकाऱ्यांवरती झालाय. यामुळे बीडचं पोलीस प्रशासन वाल्मिक कराडच्या हातातलं बावलं बनून काम करत होतं का, अशा प्रकारचा सवाल आता उपस्थित होतोय. हा आरोप नेमका कुणी केलाय आणि एक्स अकाउंट वरून केलेल्या पोस्टमध्ये आणि या ट्विटमध्ये नेमकं काय आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. आज या क्षणापर्यंत बीड व परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे व कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी वाल्मिकने अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट परळीतून दिल्यात. त्याच बुलेट घेऊन आज हे पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. तसेच बुलेट सोबत नवीन आयफोन सुद्धा बऱ्याच पोलिसांना वाल्मिकने दिले आहेत. काल सीसीटीव्ही मध्ये वाल्मिक समोर गोंडा घोळणारा पी आय पाटील याला सुद्धा नवी कोरी बुलेट व आयफोन वाल्मिकने दिलेला. बीडमध्ये एखादा मर्डर करायचा असेल तर हे गुन्हेगार पोलिसांना सोबत घेऊन मर्डरचे कृत्य करतात, असा देखील गंभीर स्वरूपाचा आरोप एक्स अकाउंटवरून ट्विट केलेला भैया पाटील याच्या अकाउंटवरून जे ट्विट करण्यात आलं त्याच्यामध्ये पोलिसांवरती करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढे काय म्हटलंय तर त्याचमुळे पी आय महाजन व पी आय पाटील यांना सह आरोपी करायला हवं. जातीच्या नावाने गुन्हेगारांचे समर्थन करणाऱ्या लोकांप्रमाणे आम्ही नाहीत. आमची मागणी आहे या गुन्ह्यात पी आय पाटील व पी आय महाजन यांचा सहभाग आहे. हे नीच आमच्या जातींचे असो किंवा कोणत्याही जातीचे असो, यांना फाशी द्या. बाकी परळीतून ज्या पोलिसांना बुलेट दिल्यात, आयफोन दिलेत, त्या पोलिसांना जिल्ह्याच्या बाहेर हाकलून द्या किंवा हे वाल्मिकचे पोलीस म्हणून काम करत असतील तर त्यांना बडतर्फ करा. अशा प्रकारचं खळबळ माजून देणारं जे ट्विट आहे ते एका सामाजिक कार्यकर्त्याच्या अकाउंटवरून करण्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील हे नेहमीच अनेक प्रश्नांवरती आवाज उठवत असतात आणि त्यांनी आज अशा प्रकारचं ट्विट केलंय. या ट्विट नंतर आता पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद असल्याचं जाणवतंय. अनेक गोष्टींमध्ये पोलिसांवरती अनेक आरोप गेल्या महिनाभरापासून होत आहेत, मात्र आज ज्या प्रकारे पोलिसांवरती आरोप झालेला आहे तो अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. दुसरीकडे वाल्मिक कराड याने स्वतः अनेक पोलीस अधिकाऱ्यांना नव्या कोऱ्या बुलेट आणि आयफोनचं वाटप केल्याचा यामध्ये दावा करण्यात आलाय आणि हा दावा केल्यामुळे आता जिल्ह्यात आज दिवसभरात दुसऱ्यांदा पुन्हा एकदा खळबळ माजणार आहे.